नमस्कार, मी प्राची साळुंखे. आपण पाहतोय कोरोनाच्या संकट काळात डॉक्टरांनी त्यांचा जीव धोक्यात घालून लाखो रुग्णांचे प्राण वाचवलेत. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने पाहूयात कोरोना वॉरियर्स असलेल्या डॉक्टरांच्या प्रेरणादायी स्टोरीज PositiveNews या आमच्या खास शोमधून. सर्व जगाला कोरोनाच्या महामारीनं संकटात टाकलंय, मात्र या काळात डॉक्टरांनी देवदूताप्रमाणे काम केलंय. डॉक्टरांमुळेच लाखो रुग्णांना जीवनदान मिळालंय. नाशिकमध्ये डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता dr mrunal patil आणि त्यांच्या टीमने जिल्ह्याच्या ग्रामीण भागाची धुरा सांभाळली आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना आधार देण्याचं काम त्यांनी केलंय. पाहूयात.
कोरोनाच्या महामारीत वसंत पवार मेडिकल कॉलेजनं उत्तर महाराष्ट्रात तब्बल 5000पेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी उपचार केले. मेडिकल कॉलेजनं ग्रामीण भागातली धुरा एक हाती सांभाळली असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. डॉक्टर, नर्स, वॉर्डबॉय अशा 500 कर्मचाऱ्यांच्या टीमनं दिवस रात्र कर्तव्य बजावलं आणि कोरोनाशी लढा दिला. या सगळ्या लढ्यात मोलाचं योगदान ठरलं ते या हॉस्पिटलच्या अधिष्ठाता मृणाल पाटील यांचं. dr mrunal patil यांच्या देखरेखीखाली हॉस्पिटलनं हजारो रुग्णांना जीवदान दिलं. सुरुवातीला हे रुग्णालय केवळ कोरोनाबाधित पोलिसांसाठीच राखीव ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी तब्बल 650 पोलिसांवर या हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. उत्तर महाराष्ट्रातली पहिली कोरोना टेस्टिंग लॅब याच रुग्णालयात सुरू करण्यात आली. दुसऱ्या लाटेमध्ये रुग्णसंख्या वाढली आणि नंतर या हॉस्पिटलमध्ये 100% बेड सरकारनं अधिग्रहित करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळीही dr mrunal patil यांनी हॉस्पिटलचं काम तत्परतेनं पार पाडलं आणि सरकारी यंत्रणेवरचा मोठा ताण कमी केला.
ह्या सगळ्या कामामध्ये सगळ्यांचंच त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहे. सगळे doctors, residents, nursing staff, ward boys, आया मावशी, drivers, security, medical social workers, हे एक सगळं एक मोठं टीम वर्क होतं आणि या टीम वर्कमुळेच आपल्याला हा कोविडवर मात करता आलेला आहे.
कोरोनाच्या काळात dr mrunal patil यांचा फोन 24 तास सुरू असायचा. रुग्णालयातल्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. ऑक्सिजनचा तुटवडा, रेमडेसिवीरची कमतरता या सगळ्या गोष्टीत त्यांनी अतिशय कौशल्यानं परिस्थिती हाताळली. डॉक्टर्स डेच्या निमित्तानं dr mrunal patil यांच्या कार्याला न्यूज 18 लोकमतचा सलाम. Laxman Ghatol, news 18 Lokmat, Nashik.